तर हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आत्ता आहे ना, आज आहे वार शुक्रवार आहे वाटतं. हां, आणि ना आज म्हणजे माझं धुणं वगैरे सगळं आटपून घेतलं आहे. आत्ता स्वयंपाक करते आणि वाजले आता 10. हां, आणि ना मस्तपैकी आज आहे ना मी सोयाबीन केली आहे. तर खुशीला सोयाबीन खूप आवडते आणि ती सारखं चालू होतं सोयाबीन चिली कर. तर मग हे बघ, मस्त अशी ना सोयाबीन फ्राय केली मी. बघा, अशी गोल्डन होईपर्यंत आहे ना व्यवस्थित तळायची, म्हणजे भिजवून घ्यायची आहे पहिले आणि त्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकून त्याच्यामध्ये व्यवस्थित अशी फ्राय करायची. तर इथे ना भिजवली काही सोयाबीन मी, आता याची भाजी करणार आहे. आणि ही काही थोडीशी मला ठेवली, काही तिच्या डब्याला दिली. तर आत्ता आहे ना माझा स्वयंपाक तर झाला आहे आणि आत्ता आहे ना मिस्टरांचा फोन आला होता की विहिरीमध्ये ना आमच्या मासे आहे, तर मग त्या माशांसाठी थोडंसं पीठ आण म्हणे. तर मग आता आम्ही निघालो आहे तिकडंच, पीठ मळून घेतलं आहे एवढं असं आणि आता निघालो आहे श्री आणि मी. श्री चल चला. तर चला आता विहिरीजवळ जाऊन भेटते. तर हे बघा, हे आहे आमचे केदवान्नाचे कांदे आणि आता आहे ना तिकडे वल्लं आहे, त्याच्यामुळं मग आम्ही इकडून चाललो आहे पाटाने त्यांच्या. आता ही बघा इथं विहीर आली. ही बघा आपली मक्का. बाबा कुठेच रे? बाबा कुठे? बाबा कुठे? कुठे गेला तू? कुठं गेला तू? कुठं गेला तू? चला. तर हे बघा, इडं मिस्टर भरू राहिले मक्काला पाणी आणि ही आहे मक्का.
हाय, कशी दिसते आमची मका ती बघा. तिकडं पण एक प्लॉट आहे, तिकडचं पण दाखवतो बघ तुला.
दाखव.
हे बघा.
बाप्पा, चला याला घ्या.
तर अशा प्रकारे आहेत आमचा गणपत लावलेला आहेत. बाप्पा करायला, बाप्पा कला मामो मम्मी मम्मो मम्मी. चालेल.
कुठं?
जरा तू थांब.
थांब.
अरे एकदा ना पाणी बंद करतो वर येणार.
हॅलो, पळा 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 पळ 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 पळ. चाल ना. तो फोटो आले आले, उभा राहा, राह उभा राह दीदी, पै उभा.
बरोबर वर म्हणजे अक्षर कमी झालं ते ते आणि त्याच्यामध्ये
जा बाहेर. इकडे पाय. हं, हास हास आता परत. त्याला वाटलं फोटो काढून राहील, त्याला भारी उभा होता. ते बघा, आता मिस्टर आले जायला आणि पिशव्या ते ठेवून येणार आहे परत. तर आता फक्त पिशव्या गावातला ट्रॅक्टर आहे, तर मग त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे, म्हणजे मग नंतर लोड नाही राहत जास्त.
हे पण चला दिंडीला चला. नमस्कार मित्रांनो, तर हाय आम्ही आता
थांबा. थांबा, हां बोला.
हॅलो, हाय, आता आम्ही चाललो आहे दिंडीसाठी, निवृत्तीनाथ महाराजांच्या पायवारीसाठी आजपासून 7 दिवस चाललेलो आहेत.
हां. खाली करा ना.
तरी चला मित्रांनो आमच्यासोबत दिंडीला.
हां, रामकृष्ण हरी बोला ना.
जय हरी, रामकृष्ण हरी.
<laughs> तर आता निघाले मिस्टर, म्हणजे फक्त आता आहे ना सामान टाकून देणार आहे. आणि कधी जाणार आहे का हो? थोड्या वेळाने जायचंय. आणि ते भाजीपाला आणि ते आणून देणार होते.
हो ना. मी इथे चाललो.
नाही देत मग बापू काका का पैसे देऊन टाका.
काय टाकेल?
बॅगेत.
कुठे नाही आलं. चल.
बॅग घ्या, बॅग घ्या हातात नीट.
चेन जाईल साईडचे ना.
यांनीच खराब केली ती. तर हे बघा मित्रांनो, मिस्टरांचं स्वेटर आहे ना, मी आत्ता धुवून टाकलं आहे आणि खूपच म्हणजे असं थोडं खराबच झालं होतं आणि त्यांना दिंडीत घेऊन जायचं आहे, मग तिकडून येऊपर्यंत खूप खराब होईल, त्याच्यामुळं म्हटलं बा आता धुवूनच टाकू. आणि इथं ऊन राहतं दिवसभर, त्याच्यामुळं मग इथं ठेवलं आहे वाळत.